बघू शकता तुम्ही लाईव्ह लाईव्ह कर लाईव्ह सुरू आहे मित्रांनो. अजून भरपूर काम बाकी आहे. आजची बावीस तारीख आहे, बावीस डिसेंबर मित्रांनो, आणि आजचा रविवार आहे आणि मी हे लाईव्ह केलेलं आहे मित्रांनो. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा लिहायला विसरू नका. आपण पण भरपूर लांबून आलो एक कथा शूट करण्यासाठी. बघा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी. बघा मित्रांनो, पंडालचं काम कसं सुरू आहे बघू शकतात, एकदम झपाट्यानं काम सुरू आहे. बघा बाबाचं हे इथे होणार आहे बघा. हे बघा मित्रांनो, इकडे बाबाचं स्टेजचं काम सुरू आहे. बघा बाबाच्या स्टेजचं काम सुरू आहे, तुम्हाला दाखवतो मी बाबाचं स्टेज पण दाखवतो कसं आहे. हे बघा मित्रांनो, इकडे बाबाचं स्टेज. जर तुम्हाला चित्र जर बरोबर दिसत नसेल तर मित्रांनो तुम्ही क्वालिटी वाढवू शकता. तुम्हाला क्वालिटी वाढवल्यावर सम दिसून जाईल. सव्वीस तारखेला कथा सुरू होणार आहे मित्रांनो, सव्वीस तारखेला. आजची बावीस तारीख आहे, चार दिवस बाकी अजून. हे बघा इथं, हे बघा मित्रांनो, ते धीरेंद्र शास्त्री बागेश्वर धाम यांच्या स्टेज बघू शकता, स्टेज हे बघू शकता. स्टेजचं काम सुरू आहे, स्टेजचं बागेश्वर धाम यांच्या कथेचं स्टेजचं काम इथे सुरू आहे, बघू शकतात. हवा खूपच मित्रांनो, हवा खूपच चालू आहे, त्यामुळे तुम्हाला आवाज पण येत नसेल. बघा मित्रांनो, कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला नक्की नक्की, म्हणजे मित्रांनो जय श्रीराम नक्की नक्की लिहा मित्रांनो. बघा पंडालचं काम जोरात सुरू आहे मित्रांनो. सहा मिनिटं झाले आपल्या लाईव्हला मित्रांनो. बघा सहा मिनिटं होत आहे. Bageshwar dham Sarkar यांच्या कथेचं स्टेजचं काम सुरू आहे, बघू शकता त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लाईव्ह दाखवतोय मित्रांनो. झुरखेडा जळगाव बागेश्वर धाम कथा स्थल, झुरखेडा बागेश्वर धाम कथा स्थल. तर आपण आठ मिनिटं फक्त लाईव्ह व्हिडिओ ठेवणार आहे, लाईव्ह व्हिडिओ सु सुरू ठेवणार आहे मित्रांनो. त्यानंतर लाईव्ह व्हिडिओ आपण बंद करून टाकणार आहे. जर कोणाला काही विचारायचं असेल तर विचारू शकतात. हे बघू शकतात बागेश्वर धाम यांच्या कथेचं स्थल, पंडालचं काम सुरुवात चालू आहे. खूपच लेट काम सुरू आहे मित्रांनो.